आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी येथे पावसाचा कहर. पावसाचे पाणी रस्त्यावर तुडुंब भरून वाहत जात असून नागरिकांच्या घरात पाणी शिरत आहे. या ठिकाणी आपण बघत आहात की भिंतीला खेटून हे पाणी वाहत आहे रस्त्यावर. या सदर पाण्यामुळे नागरिकांना अतोनात त्रास सहन करावा लागत असून नगरपरिषदेचे नाली विभागाकडे खूपच दुर्लक्ष असल्याचे दिसते. एवढे मोठे नगर परिषद असलेलं गाव आणि त्यामध्ये रस्ते आणि नाल्यांचा अशी अवस्था असल्यामुळे नागरिकांना किती ता त्रास सहन करावा लागत असेल हे चित्र आपण समोर बघतच आहात. एखाद्या नदीप्रमाणे रस्ता वाहत आहे हा. गोरगरिबांनाचं जीवन अतिशय विस्कळीत होत चाललं आहे. ठिकठिकाणी नाल्यांना आणि रस्त्यांचेच तक्रारी जास्त समोर येताना दिसत आहे. अशीच एक अवस्था या अंजनगाव सुर्जीची आहे. बघत आहात की नागरिक कशा प्रकारे या रस्त्यातून प्रवास करीत आहे. लेखनी शास्त्र न्यूजसाठी अंजनगाव सुर्जी प्रतिनिधी इम्तियाज भाई सोबत हाफिज मोहम्मद सलीम यांची रिपोर्ट. जय हिंद.